तालुक्यात सराटी गाव आहे माऊली पैलवान हात वरती शबा टाळ्या करा की त्या पैलवासाठी सर्वांनी आणि समोर आशिष हुड्डा हात उपर कडे पैलवानजी शबास टाळ्या वाजून कौतुक करा आपल्या भारताचा पैलवाना जगाचा नंबर दोन चा पैलवान आहे या जगातला सत्त्याण्णव किलो वजनी गटातला युट्यूब ला सर्च करून बघा नुसता अस्सल माल आणला योगेंद्र दादानी कॅमेरेवाले कुस्ती पहा पापण्या मिटू नका नाहीतर आनंदाला वंचित राहा पैलवान चालू वर्षी जतचा पट्टी मागील वर्षी दोन हजार चोवीस ला पैलवान माऊली कोकाट्यानं देशातली मोठमोठी आव्हानं स्वीकारलेली आहेत उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यावेळा दोन हजार पंचवीस ला महाट केसरी अधिवेशन या महाटात होतील त्यावेळेला या पैलवानाची टॉप फायव्ह मध्ये गणना असेल मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे वसतात पंकज हरपुडेंचा पट्टा आहे इकडं रविराज आणि सतपाल दोघेही चिकल्या मारुती झालेल्या आहेत ज्याच्याकडं दम आहे ज्याच्याकडे करंट आहे ज्याच्याकडे कर पारा आहे तो थांबत नाही रविराज बरोबर या वर्षात इराणचा एक पैलवान मिर्झा इराण नावाचा पैलवान एक तास कुस्ती रविराज त्याच्याबरोबर लढलेला आहे आणि हा सतपाल इंजुरी नंतर पुनरागमन करतोय या भल्या मोठ्या मैदानामध्ये देशातलं मोठं मैदान हे तगड आव्हान घेऊन सोनिया सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के ही भावाभावाची जोडी शिवम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी असे भावांड त्रिमूर्ती कोक केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या आहे कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या आहे ओम कोकाटे आणि माऊली कोकाटे माऊली ही उपाधी आईला असते पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊलीला या महाराष्ट्रामध्ये इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी साधू संतांचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र पवार साहेबांचा महाराष्ट्र गौरवशाली महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये या भारत देशाचे लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस जन्मभूमी बारामती आख्या जगाला प्रशेद महासत्ता अमेरिका असू इराण इराक असू द्या ची इटली असू द्या अख्या जगामध्ये बारामती या गावाची ओळख निर्माण केली कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दाशी है नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है अस काम पवार साहेबांच्या माध्यमातून या बारामतीचं गोकुळ तयार केलेलं आहे बारामती एक ब्रँड आहे पुणे जिल्हा एक ब्रँड आहे महाराष्ट्र ब्रँड बनवलेला आहे महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्याचं काम औद्योगिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र कला क्रीडा क्षेत्र विविध क्षेत्राला भारतात महाराष्ट्राला अग्रेसर करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून कुठलं एक क्षेत्र नाही त्या क्षेत्राची माहिती नाही असे पवार साहेब पहिलवान शिवराज राक्षी चला शिंडी कुमार चला सिकंदर शेख चला भोला ठाकूर चलो माऊली कोकाट्यानं आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे माऊलीला माहितीये आशिष काय आहे आशिषला माहिती माहितीये माऊली काय आहे हे दोन्ही पैलवान एकमेकाला जाणतात एकमेकाला ओळखतात फोटोग्राफर फिरत राहावा आतमध्ये तुम्हाला क्षणचित्र टिपायचं असेल तर जवळ जाऊन टिपू शकता हा इतिहास असतोय जो इतिहास या भारतात अनेक वर्ष या कुस्तीचा असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून करा की त्या दोघांसाठी टाळ्या सतपाल खालून निघून गेला वाघर वाघाच्या मगरमिट्टीतून निघून गेल्यासारखा आहे ते सतपालन म्हणूनच साध्य केलेला आहे त्यासाठी कष्ट आहे कष्ट मारेगा जोर बनेगा मोर काय रा प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट प्रॅक्टिस ना माणूस परिपूर्ण होतो ढोले साहेब कष्ट करावं लागतंय त्यासाठी यमाजीच्या धाडे जाऊन यावं लागतं घामाचे पाठ व्हावे लागतात उगीच प्रसिद्धी मिळत नाही टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही माऊली काटेला कष्ट करताना थांब म्हणावं लागतंय आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे आशिष उड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपलं असं होत नाही दाखवतो करतो एक असा धोकेबाज आहे आणि महाटातल्या सर्च करून बघा देशातल्या पहा हे आणि कसाब सन्मान्य पवार साहेबांचं युगेंद्र दादांच श्रीनिवास बापूंच या महाटाच्या शक्या देने काम पवार सॉरी ये है लंबे घोड़ा रविराज सवान अंतरराष्ट्रीय क्रीड़ा संकुल गाँव बाबलगा करा कि जोरदार सतपाल बेटा कभी खुशी कभी गम ये तो चलता है, रहता है इसी का नाम जिंदगी बोलता है त्या, गरीबा सा सर्वानी पहिलवान रविराजला मल सम्राट रावसाहेब बाप्पा मग तर्फे पाचशे रुपये उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम बघायला मिळेल पहिलवान शिवराज शेंडी कुमार वेलकम चलो अंदर पहिलवान सिकंदर शेख चलो भोला ठाकूर चलो माऊली कोकाटे मानेतील कस काढायला लागलेला इस बच्चो आगे सामने तू मोड़ दे उसका बंदा रे इस बच्चो आगे सामने तू मोड़ दे उसका बंदा रे सिकंदर शेख भोला ठाकुर शिवराज राक्षसी सेंडी कुमार ज्यांनी या ठिकाणी मंडप व्यवस्था केली असे माया मचिंद्र मंडप अँड लाईट साऊंड सिस्टीम नागे बंधू आपलं या ठिकाणी अभिनंदन आणि शिवराज शेंडी कुमार चलो उत्तम दादा फडतरे पंच राहतील ओ ओ, ओ, ओ माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये मा माऊलीनं आपलं वर्चस्व आवाज ठेवलेला